नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आकर्षक ऑफर, आता कमांडो टॉर्च 1800 नव्हे तर फक्त 1250 रुपयामध्ये. जर कोणी शेतकरी बांधवांना लांब फोकस देणारी कमांडो टॉर्च आपल्या शेतीच्या कामासाठी हवी असेल तर या नंबरवरती मिस कॉल द्या. आमचे कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सिरोंचा, आवक झालेली आहे 582 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6600, जास्तीत जास्त दर आहे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6700 रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली आहे 2489 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती आहे वरोरा, आवक झालेली आहे 4988. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6300, जास्तीत जास्त दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6700 रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली आहे 644 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 7010 आणि सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आहे 9810 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर मिळतोय 7195 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे 1010 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6550, जास्तीत जास्त दर आहे 7070 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.